सोलापुरातील विमानतळ सुरू होईलच, त्याचप्रमाणे भव्य आयटी पार्क उभारणार असल्याचं वचन भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी दिलं आहे.
पंतप्रधान मोदींजवळ जाऊन बसेन पण विमानतळ सुरू करेन हा माझा शब्द आहे, असं म्हणत सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांनी सोलापूरकरांना शब्द दिला आहे.
इथल्या युवकांसाठी विमानतळ सुरू झालं की माझं दुसरं वचन असेल, या सोलापूरमध्ये चांगलं आयटी पार्क उभारणार. आय टीला जे जे लागतं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीला जे जे लागतं, सॉफ्टवेअर कंपनीजला जे जे लागतं, एक चांगलं वातावरण लागतं, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, ते भविष्यात उभा करू. आणि मी तुम्हाला सांगतो, मी पळणारा कार्यकर्ता आहे, पळणारा कार्यकर्ता आहे. मी मंत्रालयात जर घुसलो तो पंधरा पंधरा किलोमीटर चालतो. एकदा घुसलो मंत्रालयात तर टेबल टेबल फिरून मी त्या ठिकाणी माझ्या तालुक्यात कामं केलेले आहेत. त्याच्यामुळे येत्या काळामध्ये मी अतिशय मेहनत घेईल, जीवाचं रान करेल. तुमच्या वार्डातले कामं करायला आनंददादा किंवा सगळे नगरसेवक, कार्यकर्ते, आमदार हे सगळे पूर्ण आहेत, परंतु मी सोलापूरमधील मोठे प्रोजेक्ट करेल, सोलापूरमध्ये मोठे प्रोजेक्ट करेल. सोलापूरचं शंभर टक्के सांगतो तुम्हाला, मी पुढच्या पाच वर्षामध्ये सोलापूरचं आंतरराष्ट्रीय विमानतळ पुण्यासारखं झालं पाहिजे याच्यासाठी जीवाचं रान करेल. कारण पुण्याला सुद्धा सहा सात जिल्ह्यातून लोक जातात, आपल्याकडे सुद्धा कर्नाटकचे तीन जिल्हे, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर असं सात जिल्ह्याचं एक पुण्यासारखं का होईना एक आंतरराष्ट्रीय विमानतळ होईल. आपला टॉवेल जगामध्ये त्या ठिकाणी कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. इथे असणारे गारमेंट, शाळेचे ड्रेस हे जगाच्या कानाकोपऱ्यात गेले पाहिजे, याच्यासाठी काम करेल. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना हा
विमानतळ सुरू करेन हा माझा शब्द, ऑगस्ट महिन्यात सोलापुरातून विमानतळ सुरू होईल यासाठी मी मोदींजवळ जाऊन बसेन पण विमानतळ सुरू करेन हा माझा शब्द आहे. मी काम करणारा कार्यकर्ता आहे. विरोधकांनी कितीही टीका केली तरीही मी त्यांना बोलणार नाही. त्याचबरोबर भाजप उमेदवार राम सातपुते यांनी काँग्रेसचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनाही प्रत्युत्तर दिलंय.
मी तुम्हाला विश्वास देतो, पुढच्या पंचवीस वर्षामध्ये सोलापूर पुढच्या पंचवीस वर्ष पुढे घेऊन जाण्याचं काम मी पुढच्या पाच वर्षात करेल, हा मी तुम्हाला शब्द देतो, प्रामाणिकपणे शब्द देतो. मी विरोधी उमेदवारावर बोलणार नाही. त्यांनी कसल्याही पद्धतीची माझ्यावर टीका केली, आमच्या पक्षावर टीका केली, मोदीजींना रोज शिव्या जरी दिल्या तर आम्ही काही एक बोलणार नाही.